अखेर विधानसभा निवडणुकीचा नारळ महाराष्ट्रात फुटणार, पण कधी, तारीख कोणती, की फिर से तारीख पे तारीख? महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागणार का? सरकारच्या फायद्यासाठी सरकार निवडणूक आयोगावर तारखा पुढे ढकलण्याचा दबाव टाकतोय का? असे प्रश्न आणि प्रश्नच गेल्या काही दिवसात अख्ख्या महाराष्ट्राकडून विचारले जात आहेत. पण आता या प्रश्नांना उत्तर द्यायची वेळ आली आहे. या प्रश्नांना उत्तर दिलेत निवडणूक आयोगाने. काय आहेत ती उत्तरं? कधी लागणार महाराष्ट्रात निवडणूक? आचारसंहितेची तारीख काय? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2024 ची लोकसभा निवडणूक झाली आणि याच वर्षी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीने सगळ्याच राजकीय पक्षांची धांदल उडवली. पण महाराष्ट्रात मात्र विधानसभा निवडणुकीचा बागुलबुवा राजकीय पक्षांच्या मानगुटीवर बसला असला तरीही अजून निवडणुकीची तारीख मात्र जाहीर झालेली नाहीये. पण त्या दृष्टीने पक्षांची तयारी मात्र सुरू झाली आहे. महाराष्ट्र दौरे, यात्रा यांच्या माध्यमातून राजकारणी वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांना सध्या भेटी देत आहेत. सरकार पक्ष योजनांच्या माध्यमातून त्यांच्या पक्षांचं प्रमोशन करण्यात गुंतलंय. महाराष्ट्रात सरकारचं जेव्हा बजेट सादर झालं तेव्हापासूनच वेगवेगळ्या योजना राबवून त्यांनी मतदारांचं लक्ष वेधून घेतलंय. तर याच योजनांवर टीका करत विरोधकांनीही मतदारांचं लक्ष त्यांच्याकडे वळवलंय. आता या मतदारांच्या खेचाखेचीचा फायदा नक्की कोणाला होणार हे विधानसभेच्या निकालात कळणार आहे. राज्यात 26 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेची मुदत पूर्ण होत आहे. या मुदतीआधी राज्यात विधानसभा निवडणूक होणं आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन निवडणूक आयोग कामाला लागले. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीवर सर्वांचं लक्ष लागले. अशामध्ये विधानसभा निवडणुकीची आणि आचारसंहितेची तारीख कधी जाहीर होणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. याच धर्तीवर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या टीमने मागच्या आठवड्यात महाराष्ट्रात येऊन पाहणी केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह त्यांची संपूर्ण टीम मुंबईत आली होती. या टीमने राजकीय पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. याद्वारे त्यांनी राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. त्यामुळे लवकरच तारीख जाहीर होईल असं तर म्हटलं जातंय. आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची घोषणा 13 ऑक्टोबर नंतर होण्याची शक्यता निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आली आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर साधारणतः 45 दिवसांनी नवीन विधानसभेची स्थापना होणं अपेक्षित असतं. अशामध्ये 27 सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात आली होती. तेव्हा त्यांनी दसऱ्यानंतर आचारसंहिता लागणार असल्याचं आणि मतदान दिवाळीनंतर होणार असल्याचं सांगितलं. माध्यमांकडून मिळालेल्या माहितीनुसार 8 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होणार आहेत.
तर 10 ऑक्टोबरला हरियाणा, जम्मू काश्मीर निवडणूक कार्यक्रम संपणार आहे. आता नियमानुसार एक निवडणूक कार्यक्रम संपल्याशिवाय दुसरा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करता येत नाही. निवडणूक तारखा जाहीर करण्यापूर्वी निवडणूक आयोगाला तयारी करावी लागते. 12 ऑक्टोबरला शनिवार आणि 13 ऑक्टोबरला रविवार आहे. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून शनिवार किंवा रविवार किंवा शासकीय सुट्टीच्या तारखा वगळून आठवड्याच्या मधल्या दिवसात मतदान घ्यावं, जेणेकरून मतदारांना साप्ताहिक सुट्टीला मतदानाची सुट्टी जोडून बाहेर फिरायला जाता येणार नाही. तसंच राज्यातील राजकीय पक्षांनी आयोगासोबत झालेल्या बैठकीत दिवाळी, देव दिवाळी आणि छट पूजा हे सण टाळून निवडणुकीची तारीख निश्चित करावी अशीही विनंती केली होती. निवडणुकीच्या तारखांबाबत राजकीय पक्षांनी केलेल्या या सूचनांचा संदर्भ घेऊन 19 ते 21 नोव्हेंबर दरम्यान विधानसभेचे मतदान घेतले जाऊ शकते. त्यानुसार आचारसंहिता 18 ऑक्टोबरच्या आसपास लागू शकते. यंदा 28 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर दरम्यान दिवाळी साजरी होणार असून 15 नोव्हेंबर रोजी देव दिवाळी आहे. छठ महोत्सव 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान आहे. हिंदी पट्ट्यात देव दिवाळी आणि छठ महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. या सणांसाठी गावाकडे जाण्यास मतदार प्राधान्य देतात. हे मतदार आपल्या गावी जाऊन परतण्याचा कालावधी लक्षात घेऊन तारीख ठरवली जाईल असं दिसून येतंय. गेल्या विधानसभा निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाने 21 सप्टेंबर 2019 रोजी पत्रकार परिषद घेऊन केली होती. मतदान हे बरोबर एका महिन्याने म्हणजे 21 ऑक्टोबरला तर 24 ऑक्टोबरला मतमोजणी झाली होती. यावेळी नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात मतदान होणार असेल तर एका महिन्यापूर्वी म्हणजेच 18 ते 20 ऑक्टोबर दरम्यान निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्याची शक्यता आहे. ही पत्रकार परिषद होताच राज्यात आचारसंहिता लागू होईल आणि मतदानाची तारीखही सांगितली जाईल. या निवडणुकीत कोण बाजी मारणार, विधानसभेची ही तारीख तरी फायनल आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.